लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथील इसापूर धरण ते शेंबाळ पिंपरी बंद पडलेले रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे याकरता वंचित आघाडी आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. इसापूर येथील मुख्य रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे या मागणीसाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणास ग्रामपंचायततर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. सरपंच अमजद खान समदानी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून एक दिवसीय साखळी उपोषण राबवले आहे. गावकऱ्यांच्या मूलभूत हक्कासाठी लढा देणाऱ्या या आंदोलनात ग्रामपंचायतीने एकमताने पाठिंबा दर्शवत रस्त्याचे काम त्वरित सुरू करण्याची जोरदार मागणी केली. सरपंच समदानी म्हणाले की गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्याचे काम प्रलंबित असून ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. या उपोषणात गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग असून आंदोलनाला दिवसेंदिवस अधिक बळ मिळत आहे. ग्रामपंचायतीच्या जाहीर पाठिंब्यामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरू राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. यावेळी सरपंच अमजद खान समदानी, उपसरपंच भास्कर थोरात, ग्रामपंचायत सदस्य ज्योतिबा थोरात, सुजाता थोरात इत्यादींनी पाठिंबा दिला आहे.
ईसापुर से सेमाल पिपरी ये रोड बहुत ख़राब होने की वजह से 2 साल से लोगों को जो है तो मुश्किलों का सामना करना पड़ रहा। जाने आने वालों को, स्कूल के बच्चे हैं, टीचर्स है, बाकी गांव के लोग हैं, यहाँ के आजू बाजू के दूसरे जो आजू बाजू के जो देहात के खेड़े के जो लोग हैं, उनको जाने आने में परेशानी हो रही। और समझो इसका भूमि पूजन करके 2 साल हो रहे, लेकिन रोड तो वैसा 4-5 साल, 5 साल के ऊपर से ख़राब है। और यहाँ पर जो है तो आज इस उपोषण का दूसरा दिन है। उपोषण वंचित बहुजन आघाड़ी, इनके तालुका अध्यक्ष भालेराव साहेब, सर्कल प्रमुख सर्जेराव मस्के, कासम खान और पूरे गांव वालों की तरफ से ये उपोषण रखा गया है। तो इस उपोषण का जो है तो मैं जाहिर पाठिंबा देता हूँ और पूरे गांव वालों ने इसको जो है तो पाठिंबा दिया है इस उपोषण को। हमारी जो विनंती है कि प्रशासन, आमदार साहब, जितने भी मंत्री है, सब इस उपोषण को दखल दे और जल्द से जल्द ये रोड का काम चालू करे। और अगर ये रोड का काम जल्द से जल्द उपोषण में दखल ना देते हैं तो ये इसको जो है तो और बढ़ाया जाएगा और पूरे गांव वालों की तरफ से ये उपोषण किया जाएगा।
नमस्कार, मी समीक्षा राजेश थोरात. मी वर्ग नववीची विद्यार्थिनी.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल पैनगंगानगर आहे. आम्हाला शाळेत जाताना रस्त्याचा खूप त्रास होत आहे, तर लवकरात लवकर रस्ता बनवावे व या कार्यकर्त्यांना
कार्यकर्त्यांना आमच्या सर्व विद्यार्थ्यांना
आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा पाठिंबा आहे.
हे दादा, मला त्या भाषण जुळत नाही.
झालं ना, बोलके झाले ना तुम्ही आमच्या.
मात्र इथं असं बोलायचं म्हणलं ना तर मग मला
नईम खान इजारदार, युवा कांग्रेस तालुका अध्यक्ष के वती से जाहिर उपोषण के लिए जो भी बैठे उनके लिए जाहिर पाठिंबा है हमारी तरफ से। और सभी गांव वालों के वास्ते बहुत बड़ी परेशानी है इस रोड के लिए। कई लोग गिर रहे इसके अंदर, कई के एक्सीडेंट हुए हैं।
हा, नमस्कार. मी इसापूर गावातील ग्रामपंचायतील माजी सरपंच कैलास यशवंतराव नाईक बोलतो की माझ्या कारकिर्दीमध्ये या रोडचं भूमिपूजन झालेले होते. त्याला कालावधी त्याचा 2 वर्ष मागे पडला. 2 वर्षापासून मी त्या पाठपुरावा त्या ऑफिसचा करत आहोत. कुरेशी साहेब, ठेकेदार गजानन कंस्ट्रक्शनचा चिदरवार साहेब, आमदार इंद्रनील नाईक साहेब यांना बोलू बोलू आम्ही थकलो. आमचे हात टेकले या विषयात. कालही सुद्धा चिदरवार साहेबाशी बोलणं झालं, कुरेश साहेबाशी बोलणं झालं. चिदरवार साहेबांनी सरळ सांगितले की यांच्यावर निधी जोपर्यंत टाकत नाही सरकार तोपर्यंत मी सिलकोट हे काम करणार नाही. फक्त मी WBM जे गड्डे पडलेले आहेत तेवढंच मी फक्त काम करणार. कुरेश साहेबांनी सांगितलं की बुवा याच्यावर निधी नाही हे खरं आहे, माझ्या ठेकेदाराला विषय ते बाजूला ठेवून त्यांनी काम करायला पाहिजे असं कुरेश साहेबाचं म्हणणं आलं. ठेकेदाराचं म्हणणं आलं की जोपर्यंत याला निधी टाकत नाही तोपर्यंत मी कसंच काम करणार नाही. उपोषणाला बसले तरी चालते, उपोषण सोडलं तरी चालते, माझ्याजवळ पर्याय कोणताच नाही, असं हे ठेकेदाराचं स्टेटमेंट माझ्याजवळ आहे. आता जे समजा बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष यांनी जे पवित्रा घेतला हे एकदम योग्य घेतला. या पवित्र्याला वैयक्तिक माझा पाठिंबा आहे, ग्रामपंचायतच्या वतीने पाठिंबा आहे, गावकऱ्याच्या वतीने पाठिंबा आहे. आणि दुसरा निर्णय माजी सरपंच असल्यामुळे मी सध्याचा सरपंच नाही, माझा माजी सरपंच असल्यामुळे ग्रामपंचायतला मी विनंती करतो की ग्रामपंचायतच्या आता कार्यरत असलेल्या 11 सदस्य यांनी उद्यापासून या आपल्या उपोषणाला पाठिंबा देऊन उपोषणाला बसण्याची तयारी दाखवायला पाहिजे आणि आज तसं लेखी पत्र संबंधित ऑफिसला पाठवायला पाहिजे, अशी माझी विनंती या ग्रामपंचायतला.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.